चला.
चला.
तू कुठे?
मी पण येतोय.
आदित्य, तू येऊ नकोस, आता हे एडिटला दिलंय ते कर.
अरे पण मी दिसलो तर ब्लॉग व्हायरल होतो.
आदित्य, हीच कमेंट केली होतीस आदल्या व्लॉगच्या खाली. आता तो तुला मुद्दामूनच नेत नाही आणि तुझ्याशिवाय व्लॉग छान करून दाखवतो. हं? बस एडिट कर.
दादा मी पण येतो ना.
नाही नको, कमेंट करायचं आहे ना, कमेंट करा.
नाही यार, कमेंट डिलीट करतो.
नाही नाही, घे लावून घे.
नाही खरंच करतो.
नाही नाही, घे ना, अजून कमेंट कर.
येतो ना, येतो ना.
चल चल.
अशा रीतीने आदित्यला तिकडेच ठेवून आम्ही निघालो पॉडकास्टच्या शूटसाठी. ते शूट होतं अनबॉक्स रत्नागिरीचे ओनर गौरांग आगाशे यांचं. आमच्यासोबत आज आमचा सिनेमॅटोग्राफर मित्र शुभंकर येणार होता. तो येईपर्यंत एक मस्त चहा मारला. नंतर आम्ही चर्चा करत करत निघालो. जाताना चिरायू हॉस्पिटलचे डॉक्टर नितीन चव्हाण सर यांना भेटलो, कारण त्यांचा वाढदिवस होता.
I'm so powerful. I don't need batteries to play. I'm so confident. I'm unstoppable today.
एक मिनिट आदित्य, हे फुटेज कुठून आलं मध्येच? काय फालतूपणा यार.
अरे मी नव्हतो ना या बीटीएस मध्ये.
आदित्य यार प्लीज चांगल्या कंटेंटची वाट लावू नकोस रे. तू दिसणं महत्वाचं आहे की कंटेंट?
अर्थात मी.
बस झाला आदित्य, सिरियसली सांगतोय. आधी हे फुटेज डिलीट कर आणि डॉक्टरांसोबतचा माझा फोटो दाखव इथे लगेच.
सॉरी सॉरी दादा.
हा, तर हा आमच्या लाडक्या डॉक्टरांसोबतचा माझा फोटो. तिथून आम्ही निघालो आणि शूटच्या लोकेशनवर पोहोचलो. शूट होतं अनबॉक्सच्या ऑफिसमध्ये. तिथे आम्ही गेलो आणि शूटच्या तयारीला लागलो.
दादा एवढा खर्च करून जॅकेट बनवली ती काय काढून ठेवण्यासाठी की?
अरे बाबा, गरम होत होतं रे तिथे, का डोकं खातोयस?
हा चल, उगाच गंडवू नको, मागे एसी दिसतोय मला.
अरे बाबा, तो बंद होता रे तेव्हा, आणि मला माहितीये तुला मी नेलं नाहीये ना म्हणून मुद्दामून करतोयस हे. आता शांत बस. तर तिकडे जाऊन आम्ही शूट पूर्ण केलं आणि ऑफिसला जायला निघालो, कारण ऑफिसला जाऊन एक महत्वाचं काम करायचं होतं.
आदित्य, हे घे, बीटीएस आहेत आजचे, मस्त व्लॉग कर परवासारखा.
मी नाही करणार.
का
मी नाही दिसतो तर मी का करू?
आदित्य, हे शूट होतंय आता, जर एडिट केलंस ना तर शेवटच्या फ्रेमला हे ठेवेन तू दिसतोयस ते.
हा मग करतो.